Kala Darpan News.
Kolhapur. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित कोल्हापूर येथे करवीर वाचन मंदिर येथे रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता कैलासवासी प्राध्यापक डॉक्टर सुरेश विष्णू कुराडे शिपूर तर्फ आजरा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय मिरग नक्षत्र कवी संमेलन आणि पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कवी संमेलन अध्यक्षा म्हणून कवयित्री पूजा संतोषराव माळी, बारामती ह्या लाभल्या होत्या. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मिरग नक्षत्र आणि शेती, माती व शेतकरी यांच्याविषयी अनेक मातीशी पावसाचे नाते, निसर्ग यांचा सुंदर मिलाफ आपल्या भाषणातून व्यक्त केला. तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष, शिवराज कॉलेज गडहिंग्लज हे होते. त्यांनी आपले विचार मांडताना शेतकरी वर्ग जण मातीशी नाळ जोडून कष्टाने जगतो असे सांगितले. कार्यक्रमास लक्षवेधी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले डॉक्टर श्रीकांत श्रीपती पाटील घुणकी, प्रसिद्ध कादंबरीकार, लेखक व कथाकथनकार तानाजी आसबे यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे प्राध्यापक अमरनाथ दत्तू कांबळे, अतिग्रे साहित्यिक, विचारवंत व व्याख्याते असून त्यांचा प्रबोधनात्मक मनोरंजन स्टेज शो म्हणून नात्यांचे भाव गुंफताना हा कार्यक्रम सादर करून रसिकांची मने जिंकली. तर स्वागत कवी सरकार आणि दीपक पवार सर रुकडी यांनी केले. आभार प्रदर्शन कुमारी कल्याणी भारत भोसले कोरोचे यांनी केले. या संमेलनात कवी गोविंद श्रीमंगल, कुमारी कल्याणी भोसले, सुरेखा वाडकर, प्रदीप राजगिरे, शहाजी जाधव, सीता कुदळे, साईराज कार्णिक, दीपक पवार, स्वाती कोरगावकर, अमरनाथ कांबळे, ज्योती देशमुख, पल्लवी दंडवते, निशा खरात, राकेश ढाले, प्राध्यापक किसनराव कुराडे, कवी सरकार, आशू मेश्राम, विनोद कुडाळकर, गौरव खतकल्ले, अनिल कलगुटी आदी कवींसह धाराशिव, पुणे, कोल्हापूर, लातूर, बेळगाव, परभणी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी झाले होते, असे प्रसिद्धी पत्रक कवी सरकार इंगळी यांनी दिले आहे.
साऱ्या गोड मायेच्या मातेची डोळे लागले हे वेडे बंधुरायाच्या वाटेला, डोळे लागले हे वेडे बंधुरायाच्या वाटेला. कधी येईल मुरारी, कधी भेटेल मातेला, कधी येईल मुरारी, कधी भेटेल मातेला. होऊन या कासावीस माय असेल उभी दारी, होऊन या कासावीस माय उभी असेल ती दारी. लेकीच्या ग भेटीसाठी बाप घाली झाली, लेकीच्या ग भेटीसाठी बाप घाली दारी. आली पंचीम सजून बंधू आलाय नटून, आली पंचीम सजून बंधू आलाय नटून. जाईन मी आता वेगे आई बाबांना भेटेन, जाईन मी आता वेगे आई बाबांना भेटेन. अशा प्रकारे शेतकरी राहतो.
मान मिळतो आणि कीर्तीचा केंद्रबिंदू.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, समतेचा आणि ममतेचा आदर्श राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, तसेच छत्रपती शाहूराजे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत कबीर, संत रविदास, संत बसवेश्वर आणि संत तुकोबाराय, तसेच दलितांचा मुक्तिदाता, भारताचा भावविद्याता, ज्ञानाचा अथांग महासागर, भारताचा शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, the symbol of knowledge, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांच्या चरणी त्रिवार नमन करून, शतशः वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तसेच या भारतातील सर्वश्रेष्ठ मातृत्व किंवा जगातील सर्वश्रेष्ठ मातृत्व जिजाऊ माता आहे. तसेच स्त्री शिक्षणाच्या जगात सावित्रीमाता फुले, आदर्श कर्तव्याचं ऋणी माता अहिल्यादेवी.
विषयी व्यक्त करत असताना त्या काव्याच्या स्वरूपातच कराव्या असं मला वाटलं, म्हणून मी इथंच आता लिहून काढण्यात एक 10 ओळी वाचून दाखवतो. कवितेचं नाव आहे सुरेश तू गेलास का? असा कसा सुरेश तू अचानक सोडून गेलास, आम्हा सर्वांना दुःखाच्या खाईत का लोटलास? इतक्या लवकर जाण्याचे काहीच कारण नव्हते, अजून उर्वरित आयुष्य खूप शिल्लक तुला होते. उपेक्षित वर्गात जन्म घेऊनही अपेक्षित मार्गाने गेलास. अस्पृश्य समाजात जन्मूनही सर्वस्पर्शी ठरलास. संकटाचे अनेक संधीत रूपांतर केलास. स्वतःबरोबर अनेकांची आयुष्य तू साकार केलास. स्वतः शिकून सावरून तू अनेकांना शिकवले. शिक्षणाचे पवित्र कार्य आणि क्षेत्र निवडले. साहित्याच्या क्षेत्रात तर प्रचंड झेप घेतलास. आम्हा अगदी अल्प काळात नव्या नावारूपाला आलास. लेखनाबरोबर प्रकाशनाची चळवळ साकार झाली. कवी सरकार सारखा सहकारी तुला लाभला, त्यामुळेच नवोदितांचा मार्ग मोकळा झाला. परमेश्वराला विनंती आमची, तुला पुन्हा इकडेच पाठवतो, तुला पुन्हा जन्म द्यावा, आम्ही वर जाण्यापूर्वी पृथ्वीवर तू यावा, आम्ही वर जाण्याऐवजी पृथ्वीवर तू यावा, अशी परमेश्वराला आणि त्याला विनंती करतो आणि स्वतःला तूर्त थांबवतो.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.